मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीस गेलेले 4,20,000 रुपये किमतीचे 20 मोबाईल मिरज ग्रामीण पोलिसांनी हस्तगत केले आहेत. मोबाईलच्या IMEI नंबरवरून मोबाईल ट्रॅक करण्यात आले. जप्त करण्यात आलेले मोबाईल आणि मोबाईलच्या मालकांची माहिती एकत्रित करण्यात आली आणि त्यानुसार तपास करून मोबाईल हस्तगत करण्यात आले. सदर मोबाईल बेडग, मालगाव, सुभाषनगर, म्हैसाळ, लिंगणूर, जयसिंगपूर, कदमवाडी, सुभाषनगर, मिरज आणि कांचनपूर या गावातून 2022 आणि 2023 साली मोबाईल गहाळ झाले होते. ज्या व्यक्तींचे मोबाईल गहाळ झाले होते त्या संबंधित लोकांना मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये ते मोबाईल परत देण्यात आले. पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, वसंत कांबळे, हेमंत ओमसे, शशिकांत जाधव, रावसाहेब सुतार, विकास भोसले, सचिन मोरे, अमोल ढोले, सुनील देशमुख, प्रदीप कुंभार, उमेश राजगे, अंजुन मुजावर, योगिता लोखंडे, सुनीता लोहार, सायबर पोलीस ठाणे अजित पाटील आणि कॅप्टन गुंडेवाड यांनी सदर कामगिरी केली.
मागील 2 वर्षात मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतून नागरिकांचे जे मोबाईल गहाळ झालेले होते ते मिरज ग्रामीण गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने तांत्रिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने मोबाईल ट्रॅक केलेले आहेत आणि त्यातील 20 मोबाईल आज या ठिकाणी जप्त करण्यात ताब्यात घेऊन ते संबंधितांना देण्यात येत आहेत. यात विशेषतः जे वाहतुकीत जाताना रस्त्यावरून किंवा बाजारात वगैरे मोबाईल गहाळ होतात ते मोबाईल हे रिकवर करण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या लोकांकडून आणि ते संबंधितांना देण्यात येत आहेत. नागरिकांना एक मोबाईलच्या दृष्टिकोन, मोबाईल ही सध्या सर्वांची अत्यंत महत्त्वाची बाब झालेली आहे. जीवनावश्यक गोष्ट झाली असल्यामुळं आपला मोबाईल प्रत्येकाने जपून हे करावा, ठेवावा आणि तोही गेलेला मोबाईल जर कोणी विना पावती, विना ओळख, विना कुठलाही प्रूफ असल्याशिवाय विकत घेणं हेही चुकीचं आहे आणि त्याच्याविरोधातही कारवाई होऊ शकते. त्यामुळं कोणी दुकानदारांनी किंवा खरेदी करणाऱ्यांनी कुठलाही मोबाईल हा विना पावती, विना प्रूफचा खरेदी करू नये.